खूप साऱ्या गोष्टी आहेत. स्वतःकडे लक्ष नाही दिलं. या क्षेत्रात येण्यापूर्वी अनेक गोष्टी शिकून यायला पाहिजे होतं असं आता वाटतं.
नमस्कार, मी मधुरा शिधळे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. अलीबाबा आणि चाळीशीतले चोर या नव्या कोऱ्या आगामी चित्रपटाचा नुकताच ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांचा लाडका अभिनेता subodh bhave. हाय, नमस्कार, कसा आहेस दादा?
हॅलो, नमस्कार. मस्त.
खूप खूप स्वागत आहे कलाकृती मीडियावर पुन्हा एकदा. बरं, आत्ता मी जसं म्हटलं की अलीबाबा आणि चाळीशीतले चोर एक आगामी सिनेमा लॉन्च झालेला आहे, आत्ताच ट्रेलर आपण बघितला. मला सांग, ज्यावेळेस पहिल्यांदा सिनेमाचं नाव आणि त्याची कथा ऐकलीस किंवा तुला एक ब्रीफ दिलं गेलं, त्यावेळेस एक पहिली रिॲक्शन काय होती किंवा पहिला मनात आलेला तो एक विचार काय होता?
कुठला रोल मी करणार आहे? नाटक पाहिल्यामुळे त्याच्यातला कोण मी करणार आहे हे मला, पण नाटकसुद्धा खूप वर्षांपूर्वी पाहिलं होतं, त्यामुळे इतकं माझ्या लक्षात नव्हतं की यांनी हा रोल केला होता, त्यांनी तो रोल केला होता. त्यामुळे मी कुठला रोल करतोय याच्यात मला नाटक मला माहिती होतं, कथा मला माहिती होती. आता ह्याच्यात मी काय करणार ह्या माझ्यासाठी सगळ्यात जास्त इंटरेस्टचा विषय होता.
पण नाव इतकं वेगळं आहे आणि ट्रेलर बघितल्यानंतर आता एक कळलं की काहीतरी, म्हणजे ही ते एक फक्त झलक आहे, फिल्ममध्ये अजून काहीतरी खूप मोठं पाहायला मिळणार आहे हे आम्हाला जाणवत आहे. पण मला विचारायला आवडेल की चाळीशीतले चोर हे जे नाव आहे, मला सांग की आता चाळीशीला आल्यानंतर किंवा चाळीशी चाळीशी ओलांडल्यानंतर अशी एक कोणती गोष्ट आहे जी तरुणपणातही तू केली आहेस आणि ती आताही कॉन्स्टंट राहिलेली आहे?
कॉन्स्टंट राहिले, कामावरती प्रेम असेल, प्रचंड मेहनत घेण्याची तयारी असेल, ज्याच्यात काहीच बदल झाला नाही आहे. फक्त आता आता त्या धडपडीला आधीच्या ह्याच्यात एक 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 थोडीशी बेफिक्री होती ना, की पुढे काही झालं तरीसुद्धा आपण करूया, काय होईल ते होईल. आत्तासुद्धा मेहनत घेण्याची तयारी असते, पण आता कॅल्क्युलेटेड मेहनत घ्यायला लागतो, कारण तोपर्यंत हे सगळे अनुभव गाठीशी आलेले असतात. इतका अविचारी एखादं कृत्य केल्यानंतर त्याचे परिणाम काय होतात हेही आपल्या लक्षात आलेलं असतं. त्याच्यामुळे आता कुठल्याही निर्णयाच्या पाठीमागे एक विचार असतो, त्याचं काय होऊ शकतं याचा एक, म्हणजे आंधळेपणाने कुठलंही पाऊल नसतं. आता डोळसपणे डोळसपणे मेहनत घेण्याची तयारी असते आणि ती मेहनत तेवढीच आहे, जेवढी आधी घ्यायला लागत होती ती मेहनत तेवढीच आत्ताही घ्यायला लागते. फक्त आता त्याला एक विचार आहे, त्याच्या पाठीमागे एक डोळसपणा आलेला आहे की ज्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे की हे केल्यानंतर आपल्याला ह्या गोष्टी करायला लागतील किंवा हे करता येणं शक्य आहे किंवा हे होईल किंवा हे होणार नाही. अशा अनेक गोष्टी आपल्याला अनुभवाने कळल्यामुळे आता त्याला एक डोळसपणा आला आहे.
मला याच नोटवरती विचारायला आवडेल की तुमच्या सगळ्यांचे जे पोस्टर्सवरती फोटो आहेत, जे हातात एक पाटी आहे की नाव, गुन्हा आणि वयवर्ष, तर आता मला ऐकायला आवडेल की अशी कोणती गोष्ट होती जी त्यावेळेस डोळसपणे विचार करून नाही केली, जी आता ती गुन्हा वाटते?
गुन्हा वाटते.
खूप साऱ्या गोष्टी आहेत. स्वतःकडे लक्ष नाही दिलं, या क्षेत्रात येण्यापूर्वी अनेक गोष्टी शिकून यायला पाहिजे होतं असं आता वाटतं. म्हणजे काही बेसिक गोष्टी ज्याला आपण म्हणूया की शरीराकडे लक्ष देणं असेल, घोडा चालवणं असेल, नाच येणं असेल, अनेक गोष्टी आहेत ज्या ज्या शिकल्या पाहिजे होत्या त्या काळात जेव्हा वेळ होता. संगीत असेल, किमान एखादं वाद्य वाजवता येणं असेल, ज्या नाही शिकल्या त्या काळात कदाचित कंटाळा केला किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष केलं किंवा फक्त आपला अभिनय त्याच्यावरती अतिरिक्त विश्वास ठेवला, या सगळ्या गोष्टी आता असं वाटतं की गुन्हा केल्या.
मला असं वाटतं हे तुम्ही आताही करू शकता, कारण का age is just a number.
नाही नाही, एजचा प्रश्नच नाही, मी करू शकतो. आता मुद्दा आहे तो वेळेचा. या सगळ्या गोष्टी आता मला करायच्या आहेत, त्यातल्या तरीसुद्धा त्यातल्या काही वर्ष काही गोष्टी या या वर्षात तर मी एकशे टक्के करणार आहे. पण खूप साऱ्या गोष्टी आहेत ना, त्या सगळ्या करता येणं शक्य नाही आहे.
सिनेमामध्ये दाखवलं गेलं की नवरा बायकोच्या नात्यामधल्या ज्या गोष्टी असतात किंवा काही गमती असतात, ते जे ग्लॅमर असतं ते अनेक वर्षानंतर सुद्धा तसंच राहतं का नाही हे फिल्म पाहिल्यानंतर कळणार आहे. पण मला तुमच्या आणि मंजिरीताईंच्या नात्याबद्दल ऐकायला आवडेल की तुम्ही कॉलेजपासून एकत्र आहात आणि त्यानंतर तुमच्यातलं नातं आता इतक्या वर्षानंतर कसं आहे, किंवा आता अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या काळानुसार हळूहळू तुमच्यामध्ये बदलत गेल्या, ज्या तुम्हाला आता खरंच जाणवत आहेत की हां तेव्हा असं नव्हतं, आता असं आहे?
काळ काळानुरूप बदलत गेल्या यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय घडते की जेव्हा प्रेयसी तुझी बायको म्हणून घरात येते तेव्हा आधी जेव्हा लग्नाच्या आधी तुम्ही कुठेतरी भेटत असता, फिरायला जात असता, तेव्हा तुम्हाला माहिती असतं की तिला तिच्या घरी सोडायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे. त्यामुळे तिला तिच्या घरी सोडताना एक विरह होणार याची एक जाणीव असते, चुटपुट असते की उद्या कधी भेटू. लग्नानंतर बरोबर तीच गोष्ट उलटी होते. आता ही आपल्याचकडे राहणार आहे हे तुम्हाला माहिती असतं आणि त्याच्यानं त्याच्यामुळे हळूहळू काही गोष्टी गृहीत धरायला सुरुवात होते. जसं आपण म्हणतो की तिच्यासाठी एखादी गोष्ट तेव्हा खूप उत्सुकतेने आणणं हा याच्यासाठी तुम्ही खूप स्वतःचा वेळ त्याच्यामध्ये द्यायचा, तुम्ही विचार करायचा की काय कुठली गोष्ट आणू, कुठनं आणू, याच्यासाठी तुम्ही एक त्याला रिसर्च करायचा, वेळ द्यायचा. आता काय घरीच आहे, आज नाही आणली तरी काय उद्या आणतो आहे. तर ते जे गृहीत धरणं आहे ना, ते मला असं वाटतं की जेव्हा लग्न अनोळखी लोकांचं होतं तेव्हा त्यांच्यासाठी सगळंच नवीन आहे. पण ओळखीचं लोक रूपांतर जेव्हा लग्नात होतं ना, त्याच्यानंतर ह्या गोष्टी जास्त जाणवायला लागतात, गृहीत धरणं. आणि ते मंजिरी मंजिरीकडनं माझ्या बाबतीत नाही आहे, माझ्याकडनं तिच्या बाबतीत जास्त आहे.
चाळीशीतले चोर हे जे नाव आहे, आपल्या इंडस्ट्रीमध्ये ना अशा बऱ्याच गोष्टी असतात की जेव्हा घट्ट मित्र असतात किंवा मैत्रिणी असतात तर गोष्टी शेअर केल्या जातात. मग त्या कॅटफाईट्स असू देत, गॉसिप्स असू देत किंवा कोणी नवीन अभिनेत्रीची एंट्री होणार असेल त्याबद्दल असू दे. पण कायम प्रश्न पडतो की मेल आर्टिस्ट असतात त्यांच्याकडे ह्या अशा गोष्टींच्या चर्चा होतात का? साधारण तुमची काय काय गॉसिप्स असतात किंवा तुमच्यामध्ये अशा काही चर्चा होतात
नाही नाही, एकशे टक्के होतात. माणूस आहे शेवटी, माणसामध्ये या चर्चा होतातच. पण
जेव्हा नवीन मेल आर्टिस्ट येणार असतो किंवा असं
हा होतात. पण मला असं वाटतं की मी असं म्हणणार नाही की मी खूप साफसुथरा आहे किंवा मी त्याच्यापासून लांब आहे, पण मला त्याच्यानं त्याच्यात जास्त वेळ माझा वाया घालवायला मला आवडत नाही. मला असं वाटतं, मला आजही मी कुठल्याही पार्टीला गेलो, कोणाच्याही घरी गेलो तरी पहिली गोष्ट असते नवीन काम. त्यामुळे कशातनं काय सुचतं ह्याच्याकडेच माझं निम्मं लक्ष असतं, कारण मला त्याच्यात जास्त इंटरेस्ट आहे आणि तो माझ्या आवडीचा भाग आहे काम करत राहणं. त्यामुळे बाकी गोष्टी कोणाच्या आयुष्यात काय चाललं आहे आणि मी खूप पर्सनली कोणाच्या आयुष्यात फार घुसत नाही. म्हणजे आपल्यापाशी येऊन कोणी त्याचे गोष्टी सांगणार असेल तर ओके, पण जाऊन त्याला विचारा, मला त्याच्यात वेळ नाही, त्याच्यात रस नाही आणि त्याच्यात इंटरेस्ट अजिबातच नाही आहे.
बरं, आता शेवटचा प्रश्न, चाळीशी नंतरच्या आयुष्यामध्ये काय काय वेगवेगळ्या गोष्टी करायचं ठरवलंय?
जे मी मगाशी तुला म्हटलं तसं अनेक गोष्टी शिकायच्या राहिल्या आहेत. वाद्य शिकणं कितपत शक्य आहे मला माहिती नाही, पण गाणं नक्की हळूहळू थोडं थोडं शिकेन. घोडा चालवायला शिकायचं आहे, नाच शिकायचा आहे, त्यामुळे या गोष्टी करायला सुरुवातही केलेली आहे, ते आता कधी पूर्ण होतील माहीत नाही.
क्या बात आहे, खूप छान वाटलं गप्पा मारून. जाता जाता सगळ्यांना काय अपील करायला आवडेल?
एकोणतीस मार्चला हा सिनेमा रिलीज होतोय, आवर्जून बघा आणि सगळ्या मित्रमंडळींना, कुटुंबियांना एकत्र घेऊन बघा.
Definitely. Thank you so much. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.